नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता आकाश सगळ्या फायली नीट चेक करतो तेव्हा तो भयंकर चिडतो की प्रत्येक गोष्टीमध्ये गोंधळ आहे. आम्ही न विचार करता सह्या करत गेलो, परंतु हिला कुठे न्यायचा होता एवढा पैसा? कामगारांचा बोनस, कामगारांचा पगार, सगळ्या गोष्टीमध्ये हिने कापाकाप केलेली आहे आणि असं म्हणून तो खूपच चिडत असतो. दुसरीकडे मात्र आता अथर्वच्या मोबाईलवर मेसेज येतो, त्यामुळे तो खूपच घाबरतो आणि मनू पटकन टी व्ही लाव असं तो सांगतो. त्यामुळे आता घरातले सगळ्यांना फारच टेन्शन येतं. इकडे मानसी टी व्ही लावते तर टी व्हीवर मात्र आता न्यूजवर महाजन कुटुंबाची खूप बदनामी सुरू असते आणि हे बघून सगळ्यांनाच फारच वाईट वाटतं. दुसरीकडे आता किचनमध्ये मानसी आणि भूमी असतात, तेवढ्यात अथर्व तिथे धावत येतो, पटकन बाहेर चला, बाबा आलेले आहे. आणि त्यावर भूमी म्हणते तू हो पुढे, मी आलेच. आणि इकडे मात्र आता राजाराम आकाश आणि आजीची माफी मागू लागतो की खरंच मला इथे उभं राहायची पण लाज वाटते आहे, माझ्या बायकोनी इतकं काही करून ठेवलं आहे, खरंच माफ करा असं म्हणून तो माफी मागू लागतो. दुसरीकडे जेलमध्ये मात्र आता रागिणीला एक बाई खूप त्रास देते, तिला खूप शिव्या श्राप देते. तेव्हा मात्र आता लगेचच रागिणी तिच्या अंगावर धावते तर ती बाई उलट तिच्यावर लगेच वार करते आणि ती म्हणते लगेचच मारून टाकेल तुला, मला अशी नीच माणसं आवडत नाही, माझ्या नवऱ्याला सुद्धा मी मारून टाकलं आणि आता मला माणसं मारायची चटकच लागलेली आहे. त्यामुळे आता रागिणी प्रचंड घाबरते. त्यानंतर तिथे एक कॉन्स्टेबल येते आणि काय चाललं आहे असं विचारते तर रागिणी धावत पळत घाबरत तिच्याकडे जाते आणि तिला सांगू लागते, या मला खूप त्रास देत आहे, मला इथं राहायचं नाही, मला दुसरीकडे सोय करा प्लीज, मला इथं राहायचं नाही. तेव्हा कॉन्स्टेबल म्हणते त्याची काही गरज नाही, कारण तुमची आता सुटका झालेली आहे. आणि हे ऐकून मात्र आता रागिणीला खूपच आनंद होतो. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता रागिणीची सुटका झालेली असते, त्यामुळे रागिणी आता पुन्हा महाजन कुटुंबामध्ये आलेली असते आणि तिने घरामध्ये पाय ठेवताच आता आकाश तिला बजावतो की मी तुला जेलमध्ये तर पाठवू शकत नाही, परंतु मी कायमचं माझ्या घरातनं तुला बेदखल करत आहे, माझ्या घरामध्ये आणि माझ्या माणसांमध्ये तुला आता जागा नाही, तुला मी इथून बेदखल करत आहे आणि अजिबात माझ्या घरात पाय ठेवायचा नाही. आणि असं म्हणत तो त्याचा निर्णय तिला सुनावतो. त्यानंतर मात्र आता भूमी रागिणीला हात धरून बाहेर काढते आणि तिचं सामानही बाहेर फेकते. त्यानंतर ती सांगू लागते की यापुढे जर माझ्या कुटुंबाकडे आणि माझ्या नवऱ्याकडे डोळे वर करून बघितलं ना तर गाठ माझ्याशी आहे, तुमचा स्वार्थ हरला आणि माझं प्रेम जिंकलं आहे, हे कायम लक्षात ठेवायचं. आणि आता रागिणीला मात्र सगळं काही गमावून बसावं लागलेलं असतं आणि इकडे भूमीच्या सत्याचा मात्र विजय झालेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.